शिरूर अनंतपाळ जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 शेवटच्या दिवशी तहसील कार्यालयात तोबा गर्दी. निवडणूक निर्णय अधिकारी अहिल्या गाठाळ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी किशोर यादव, तहसीलदार शिरूर अनंतपाळ. निवडणूक प्रक्रियेमध्ये लालासाहेब कांबळे नायब तहसीलदार, पदकोंडे GP नायब तहसीलदार, जुमडे BS BN गवळी निवडणूक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक आनंद भंडे यांच्या चोख बंदोबस्तामध्ये शेवटच्या दिवशी पर्यंत 191 नामनिर्देशन पत्र विक्री झाली. मात्र प्रत्यक्ष दाखल जिल्हा परिषदसाठी येरोळ गटातून अनुसूचित जमाती महिला यासाठी 14 नामनिर्देशन पत्र दाखल व साकोळ गटासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी 18 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. असे दोन्ही गटासाठी 32 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. येरोळ गण नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला यांचे 7 नामनिर्देशन पत्र, तर हिप्पळगाव गणातून सर्वसाधारणमधून 18 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. साकोळ गण अनुसूचित जमाती महिला प्रवर्गातून 9 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. हिसामाबाद गण सर्वसाधारण जागेसाठी 12 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. असे 4 गणासाठी एकूण 46 अर्ज दाखल करण्यात आले. शेवटच्या दिवशी म्हणजे 21 जानेवारी 3 वाजेपर्यंत एकूण गण आणि गट 78 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. छाननी 22 जानेवारी 26 रोजी सकाळी 11 वाजता होणार असून यामध्ये किती वैध व किती अवैध ठरतील हे स्पष्ट होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव तथा प्रवक्ते तहसील कार्यालयात उपस्थित राहून रवी धुमाळ यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हिप्पळगाव गणातून अजित पवार गट यांचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले.